काऊन हो निर्मला? हा, काऊन अशी बसली एवढीसा चेहरा करून? जाऊ दे आता, काय करू, मी मन मारलं ना, आता तू बी सोडून दे तो विषय, काय त्याच्या मागं लागू नको.
काही नाही हो, काही नाही. मायवाल्या डोक्यात एक प्लॅन आला, तो पूर्ण होते आणि तुम्ही साथ दिला तर.
काय प्लॅन प्लॅन नको करू आता, राहू दे, त्याला येऊशी वाटलं तेव्हा येईन.
आपण तो एकटा गेला असता तर मग काही काळजी नसती. ते पोरगी गेली ना, आणि ते पोरगी पोटोशी आहे ना, आणि एकटाच गेला ना तो तिला घेऊन. हा, आणि कुठं गेला आणि कुठं नाही. एकटा गेला असता तर एवढं टेन्शन नसतं, दुसऱ्याची लेकबाई घेऊन गेला ना तो. मग लागन का मला झोप? तुम्ही विचार नाही करू राहिले. त्या रोशनीला घेऊन गेला ना, तिला कशानं काही झालं तर तिची माई चुपचाप बसणार का? हा, आणि कुठं गेला न जमाना नाही आहे बरोबर. त्यानं कुठं जास्त दुनियादारी पाहिली, सूरजनं तरी पाहिली का एवढी? तुम्ही विचार नाही करू राहिले ह्या गोष्टीचा.
तर मग आता त्याला पर्याय काय आहे? काय पर्याय आहे मग निर्मला, तू सांग, काय पर्याय आहे का? हा, आपण म्हणलं होतं का त्याला घेऊन जाय? हा, तोच गेला स्वतःहून, त्याला समजायला नाही पाहिजे का? हा, अशी पोरगी बारगी घेऊन जात असते का? घरी सांगता ना तू.
त्याला घरी तर आणा लागन ना आपल्याला आता. त्याच्याच मतानं त्या तो जसा वागला तसंच थोडी वागा लागन आपल्याला. हा, त्याला घरी आणा लागन ना, कोणत्याही हालतीत त्याला घरी आणणेच आहे.
आता काय करतो म्हणतो तू? सांग, काय करतो म्हणतो?
तुम्ही साथ द्याल तर सर्व काही होते. तुम्ही साथ देता का मला एवढं सांगा.
मी माझ्या पोरासाठी काही बी करतो. तू सांग, काय म्हणतो तू सांग.
मामा, आपण सगळेजण प्लॅन करून पहिले चंदाला बोलवा लागते. बरं झालं तू आली तर बबिता, बरं झालं. ये बस.
सांग ना, काय प्लॅन आहे ते सांग तसं.
जाय बरं व पिंके, जाय बरं, चंदाला बोलून घेऊन ये बरं, जाय बरं. तुझी पोरगी लयच बदमाश आहे बबिता, कधीच काम ऐकत नाही. जा ना हो, जा ना, जा ना, तुला चॉकलेट देतो ना मग, जा पटकन बोलून आण चंदा काकूले, जा बरं पटकन जाय. आता जातं का देऊ एक होतनाडी त्याला ठेवून? हा, चांगली देतो म्हणलं ना तुला एका शब्दात, ऐकूच येत नाही का? पाय कशी बोलून गेली ते पिंकी, पाय कशी गेली. हा, चॉकलेटच्या नावाखाली बरोबर गेली ते, नाही तर अशी ऐकत नाही. भलीच बदमाश आहे बाई ती पोरगी खरंच. बबिता लय बदमाश आहे ती पोरगी. हा, चॉकलेटच्या बहाण्यानं बरोबर गेली, नाही तर म्हणे वाघ आहे ना, हे आहे ना, ते आहे.
तू त्या पोरीला पाठवलं पाहिजे हो? कायले पाठवलं? असं कोणतं काम होतं तुले? आणि चंदा काय करू राहिली त्याच्यात? चंदाच्या यानं येणार आहे का तू सूरज? हा, असं काय करू राहिली तू? आम्हाला सांग, सांगत नाही काही नाही, पहिले चंदाला बोलव, चंदाला बोलव करू राहिली. हा, सांग ना काय आहे का नाही तर.
थांबा ना, येते ना ते, आल्यावरच सांगतो ना सगळ्याले. मग तिले डबल सांगा, तुम्हाला डबल सांगा. मग दावड्याच हेच काम करू का मी? सगळ्याले येऊ द्या, मग मी सांगतो बरोबर. माहीत नाही आता हे चंदा येते का नाही येत तर, काय करते आणि काय नाही तर. तिले राग आला असेल ना, सूरज घेऊन गेला तर तिच्या पोरीले. तशी ते म्हणत होती ना, 6 महिन्यावर नको काढू, 6 महिन्यावर नको काढू. आता तोच राग राय न, लवकर काढलं असतं तर असं झालं नसतं, झालं नसतं असं वाटत असन. ते बी त्या दिवशी बोलली नाही माझ्यासोबत. नळ पाणी भरून घेऊन गेली तिथं, मी मोटर लावली होती तर तिच्या इकडे पाणी नव्हतं येत तर, पण बोलली नाही एक शब्द. तिच्या मनात रागच आहे वाटते.
मोठी आई, नाही का चंदा काकू येत नाही म्हणे. आणि त्यावेळेला कामात आहे म्हणे, ते येत नाही म्हणे मी म्हणे. मला म्हणे काम आहे म्हणे, दळण निवडायचं आहे म्हणे, गहू गहू निवडायचा आहे म्हणे, तर मग काय ते येत नाही म्हणे. तर मग मी म्हणलं ठीक आहे, सांगतो मी मोठ्याले. तर मग मी चालली आली मग घरी. अरे चॉकलेट दे म्हणे, मोठे चॉकलेट दे.
मला वाटलंच, मला वाटलंच हे चंदा येणार नाही म्हणून, कारण की आज सकाळी नाही का ते पाणी भरायला आली ना आपल्या घरी, तर काही नाही माझ्यासोबत बोलली नाही, ते धडही नाही बोलली. त्या मनात रागच आहे, कायचा राग आहे आणि कायचा नाही तर काय माहिती. आता मी थोडी म्हणलं बाई माझ्या पोराला घेऊन जाई म्हणून तिच्या पोरीले. सांग बरं मग, सांग बबिता, आता काय करू? कोणतं काम आहे हो बाई निर्मलबाई, कोणतं काम आहे सांग ना, मी करतो. तिचं नसन तर मी करेन. काय मग मी काय म्हणतो, सूरज नाही का आपला, सूरज नाही का त्याच्या बापावर लय प्रेम करते. हा, तर आता तुम्हाला सांगतो मी, सूरजचे बाबा तुम्ही तयार आहे का? भलेही मी खोटी बोलून राहिली असन, पण तुम्हाला खरी खरी करा लागत. म्हणजे ना कसं तुम्ही बिमार पडायचं नाटक करा, तो नाही का तुमचं ऐकू आलं त्याला का लगेच तो नाही का वापस येते घरी. पहा तुम्ही, पहा तुम्ही माझ्या मतानं. असं कसं बाई, आणि एवढं सगळं जमणार नाही ना. आणि खोटं बोलतो का मग भाऊजीची तब्येत खराब आहे म्हणून? असं खोटं नको बोलू ना. आणि सूरज काय गॅरंटी येतेच बा म्हणून, आणि त्याला कोण सांगन? श्यामचा इथं नंबर लागून नाही राहिला म्हणते त्याचावाला, श्यामनं लावला तर मग असं कसं होणार? ते पोट्ट खोटं बोलते, ते लई एक नंबर पोट्ट आहे चालू. हा शकुनीबाईचं ते नाही का चालू म्हणजे कसं सूरजच्या बाबतीत लई चालू आहे ते. तू ते सांगतो, तो नाही का खोटं बोलून राहिला, आपल्याला ते भनक लागू देऊन नाही राहिला. आपण समजावलं नाही का त्या दिवशी त्याला, तो ऐकून नाही राहिला. तू पाय, तू नाही का एक काम कर, सूरजचे बाबा तुम्ही का नाही बयाच बिमार पडायचं नाटक करा. आणि हे वाली आपली बबिता, बबिता तू का नाही पळत पळत जाय सगळ्या गावात, आपल्या येटायत पळत पळत जा. सूरजच्या बाबाची माय भाऊजीची तब्येत खराब झाली, खराब झाली, अशी अशी करत जाय. म्हणजे कसं तो आपला ह्यो नाही का श्याम, श्यामले ऐकू गेलं पाहिजे अशान बोमल. हा म्हणजे श्यामले समजलं पाहिजे. आणि मग का नाही श्याम ऐकन, मग तो ते सूरजले फोन करतेस. हा सूरजले फोन करतेस आणि मग का नाही तो येतेस आपल्या घरी. पाले तब्येत खराब आहे का नाही खराब आहे माहीतच पडन. आपण निर्मलाबाई तो आलाय बी, हा पाले आला आणि त्याले भाऊजी बिमार नाही दिसले तर मग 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 तो सांगन नाही का, सूरजले सांगनच ना तो का ते बाबा बिमार नाही बा म्हणून नाटक करत होते म्हणून सगळे असे सांगन नाही का? बाळच राहिली ग. हा बबिता, नाटक काय ते नाटकच करायचं, पण त्याला नाही वाटू द्यायचं नाटक, नाटक नाही वाटू द्यायचं त्याले, आपल्या याले श्याम्याले. थोडासा दिमाग लावत जा ना, एवढी साधी काऊनच आहे तू, मला समजत नाही का? हां काही काही गोष्टी ना करायला लागते कधी कधी, वेळ पडली तर नाटकच करायला लागते. तर भाऊजीले खरोखर बिमार पडल्यासारखं करू आपण, त्याच्यासमोर नाटक करू, तू मी झालं. आणि पिंकी तू जाय बरं, ही पोट्टी ना बडबड बडबड करते म्हणतात निसती, नाही तर भांडं फोडून टाकणे. पिंकी जाय तू, चॉकलेट देतो मी, पैसे देतो तुला, जाय जाय तू, नंतर देतो मी, 5 मिनिटानं, 5-10 मिनिटानं देतो तुला, जाय बरं जाय बरं.
ठीक आहे मग मोठे, मला 10 मिनिटांनी मग देतो, नाही तर मग मी गंगा काकूच्या तिथचे चॉकलेट घेतो.
मग मी एक काम करतो ना मोठे, मीच घेऊन घेतो चॉकलेट, मग तू पैसे देऊन दे. हा, आई देत नाही ना, आई देत नाही ना, तू दे ना मोठे, मला चॉकलेट खायचं आहे ना, मला द्या ना, द्या ना, चॉकलेट खायचं आहे ना.
अहो ना माय माझे, जा ना, जा देतो, जा जा, मी देईन तिथे, जा. एक सांगून दोन चॉकलेट घे जा. मी सांगतो गंगावले, जा बरं, जा दोन चॉकलेट घे जा. आता पाय मी तुला सांगतो, सगळ्या घराकडे जा, सगळ्याच्या घराकडे जोरा जोरात बोमल, माझ्या भाऊजी तब्येत खराब झाली, माझ्या भाऊजी तब्येत खराब झाली. हां, आणि असं बोमल का श्याम्याला ऐकू गेलं पाहिजे. आणि मग श्याम्या येणंच पाहिले मग. आणि ते भाऊजी नाही का बिमार पडल्यासारखे राहते इथं बरोबर. हां, श्याम्या येतेच इथं पाहिले. हां, आणि मग श्याम्या फोन करन हां सूरजले, आणि श्याम्या आल्याबरोबर त्याला पकडून ठेवू आपण. आणि त्याचावाला फोन त्याला पकडून त्याला फोन लावायला लावू बरोबर, त्याचा मोबाईल घेऊन फोन लावायला लावू आणि त्याला बोलायला लावू जबरदस्तीनं. माहीतच पडते सूरज येते का नाही येत, त्याच्या बाबाची त्याला काळजी आहे का नाही आहे, माहीतच पडते ना. मी सांगतो ना तो 100% येते म्हणून. असं नाही तसं कसं नाही कसं बोलवाच लागते त्याला. पोरगी बाई तेवाली घेऊन गेला तो दुसऱ्याची. हां, त्याला काही लाज गीज आहे का नाही? जमाना चांगला आहे का? हां, दुनियादारी त्यानं पाहिली का अजून? हां, एकट्या पोरीला घेऊन गेला, हा एकटा आहे, काय करन? हां, अन काय आहे कसं आहे काय नाही, मला ह्या पोट्ट्यापेक्षा जास्त त्या पोट्टीची चिंता वाटू राहिली. काहून का त्या पोरगी ते आहे केवढूशी, 18-19 वर्षाची नाही आहे ती पोरगी, 18 वर्षाची नाही आहे ती पोरगी. तिनं काय पाहिलं आणि यानं तरी काय पाहिलं? याचं तरी वय किती काय? हां, तिच्यापेक्षा त्या 2-4 वर्षानं मोठा आहे. ठीक आहे ना बाई, ठीक आहे. मी सूरजले वापस आणण्यासाठी तू जसं म्हणतो तसं करतो. पण प्लॅनचं होईन का आपलावाला पूर्ण होईन का? तुला वाटते का कामी येईन बा म्हणून हे सगळं जे करून राहिली तू? करून तर पाहू बाई आपण, जमलं तर जमलं, नाही जमलं तर नाही जमलं. मग आता काय करतो, काही नाही काही करावंच लागेल ना, हातावर हात बसतो का? आणि त्या दिवशी आता ते रोशनीचा मामाही दिसला मला, तो काय करते आणि काय नाही, भला घुसड्यासारखा. बहीणही पाहत होती, बहीण तर बोललीच नाही, पण तोही पाहून राहिला होता. हां, काय करावं आपल्याला, काही नाही काही करावंच लागेल ना. नाही असं खाली बसण्यापेक्षा काही तर करू. हां, माहीत तर पडन आपल्याला, हे माहीत पडन का त्याला बापाची कदर आहे का नाही आहे, आणि हे माहीत पडन का येते का नाही येत. ते बी बरोबर आहे. ठीक आहे ठीक आहे, मी जातो.
चंदे, अय चंदे, चंदे, दया, अय दया, माय भांडे बाहेर ठेवून दिले आणि कुठे गेले? भांडे घासले घासले ना, दोघे जणी इथंच भांडे घासत होत्या, कुठे गेले आणि कुठं नाही का? हा, ह्या बाईचा दिमाग आजकाल चालत नाही.
काय म्हणता हो तुम्ही, काय म्हणून राहिले? हा, भांडे घासले ना, आता इकडं आलो दोघे जणी. हा, काम होतं थोडंसं म्हणून. हा, ती इथे झाडझूड करून राहिली, मी इथे हे करून राहिली आपल्या कपड्याच्या घड्या, कपडे काढायला आली तर. आणि तुमचं काय होय, चंदे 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 करत राहतं नुसते. भाऊजीची तब्येत खराब झाली, भाऊजीची तब्येत खराब झाली, चरण भाऊ भाऊजीची तब्येत खराब झाली. आता कसं दवाखान्यात न्या लागते, दवाखान्यात न्या लागते, भाऊजी तब्येत खराब झाली, भाऊजी तब्येत खराब झाली.
अहो बबिताबाई थांब ना, थांब ना, ए बबिताबाई थांब थांब थांब.
नाही नाही, मला बोलावं लागते, कोणाला तरी बोलावं लागेल मला.
पिंकीच्या बापाला बोलवा लागेल, दवाखान्यात न्यावं लागते, दवाखान्यात न्यावं लागते भाऊजी. भाऊजी तब्येत लय बेकार झाली.
काहून आहे अशी बसली तू चुपचाप चुपचाप? काय झालं बा? दुखी नाही बसू तर काय बसू रे, दुखी नाही बसू तर काय बसू? मग निर्मलाबाईचं पाय बरं पोरगं गेलं. हां, कोणाला चांगलं वाटून राहिलं? तुला माहीत आहे का ते दोघे नवरा बायकोची काय हालत आहे? तर ते निर्मलाबाई तरी थोडीशी पक्की आहे, पण ते हे आपले निर्मल भाऊ, त्याची तब्येत कधी घसरून काही सांगता नाही येत. पहिले ते जेवले नाही म्हणते, 2-3 दिवस झाले तर बरोबर खाणं पिणं त्याचंवालं व्यवस्थित नाही आहे म्हणे, निर्मलाबाई सांगत होती. माहीत नाही, सकाळी सकाळी त्याला चक्कर आल्यासारखं झालं म्हणे बाप्पा. हा, सकाळी सकाळी चक्कर आल्यासारखं झालं म्हणे. त्याची तब्येत मला असं वाटते काही हे होते का काय का बाप्पा, थोडंसं कमी जास्त नाही झालं पाहिजे म्हणजे झालं. खरंच आहे तुला तसं वाटते का हो? हां, त्या काकाची तब्येत बिघडन का हो? आणि जर सूरज आला नाही तर असं वाटते का तुले? खरंच जास्त आहे का हो त्या काकाची तब्येत? जास्त नाही आहे, पण ते जेवढे रागीत आहे तेवढे मनानं हळवे आहे. आता पोरगं होय शेवटी. आता तू जर असं काही केलं तर माय मन कुठं राहीन, माय काही हालत होयन. हां, तो माणूस आहे हळवा, कधी काय होईन. एक तर हार्ट अटॅक गी मागं आला होता एवढं, ते चंदी बोलली होती, तर आता काय सांगता येते?
माय बाई, मला पिंकीच्या बाबाला बोलावं लागते. शगुनबाई, पिंकीच्या बाबाला बोलावं लागते. अन भाऊजी तब्येत लय खराब झाली, लय खराब झाली भाऊजी तब्येत. पिंकीच्या बाबाला दवाखान्यात न्यायला लावत. एक एक पिंकीच्या बाबाच आहे, आता नाही आले, कोणी आहे नाही वाटते. अनिल भाऊ तर बाहेर गेले. आणि चल रे श्यामा, तू बी चल बरं, चल बरं थोडंसं. लय तब्येत खराब झाली, माहीत नाही हार्ट अटॅक येते का काय येते, एकदम जास्त सिरियस वाटून राहिली. दवाखान्यात न्यायला कोणीच नाही. चल रे, चल बरं लवकर.
काय झालं जी काकू? हा बबिता काकू, काय झालं सूरजच्या बाबाला? काय झालं जी? काय झालं बाई? काय झालं बबिता बाई? हा, चल बरं चल. शा बहीण, तर जास्त नाही होऊन जाव. हा, जास्त नाही होऊन जाऊ, नाही तर सूरजच्या बाबाला कमी जास्त काही झालं म्हणजे आणि सूरज मलेच बोंबलं, मलेच म्हणून सांगितलं काऊन नाही बे, साबणलं काऊन नाही बे. एक तर सर्व इकडली जिम्मेदारी त्यानं माझ्याकडे टाकली आणि सर्व काही इकडं काय आहे काय नाही मला सांगत राहतो म्हणे. आणि मी जर एवढी मोठी गोष्ट नाही सांगितली ना, तू माझी जीवच घेते. मला सांगाच लागेल त्याला. हा, मग आता सूरजले फोनच करतो, नाही तर जाऊनही पाहतो आणि पहिले फोन करून घेतो बाप्पा. सूरजले पहिले फोन करतो, तुझ्या बाबाची तब्येत खराब आहे बा म्हणून. आणि मग जाऊन पाहतो. मग कनी सूरजच्या बाबाला दवाखान्यात न्यायला जातो. पहिले सूरजले सांगतो मी. कोणीच नाही आहे ना दवाखान्यात न्यायले? कोणीच नाही आहे दवाखान्यात न्यायले. मी जातो. पिंकीचे बाबा, मी, अनिल मामा घरी आहे का नाही आहे? चल, मीच जातो. Hello, hello Suraj, hello. अय, आवाज येते का नाही येत रे सूरजा? ए सूरजा, हॅलो, अय हॅलो. हा, बोल ना बे, किती वेळ हॅलो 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 करू राहिला? काय झालं? मी नाही तुला फोन करतच होतो आता. काय चालू आहे, काय नाही तिकडं? काय चालू आहे बे तिकडं? बे काय विचारतं, त्या बाबाची 2 दिवस झाले तब्येत लय बेकार आहे. आणि आता बी ते बबिता काकू नाही का इथून चिल्लावत चिल्लावत गेली त्याच्या नवऱ्याला बोलवायची का ते बाबाची तब्येत जास्त आहे बा म्हणून. मग तू कसं रे, कसं करतं? मी आता तिकडंच चाललो. त्या बाबाले दवाखान्यात न्यायचं आहे म्हणते. दवाखान्यात न्यायले कोणी आहे नाही. ते अनिल मामा गेले इथं आणि बाहेर गेले म्हणते. मी जातो आणि एक पिंकीचे बाबा आहे वाटते आज घरी. बरं झालं पिंकीचे बाबा आहे तर मी जातो.
बाबा तब्येत खराब आहे, बाबा तब्येत खराब आहे. हा, तुम्हाला आता सांगितलं, 2-3 दिवस झाले म्हणतो तब्येत खराब आहे. बाबाची बाबा तू काय केलं? हा, बाबा तब्येत खराब आहे का? अबे तूच तर म्हणे बे, हा का जास्तच झालं तेव्हा सांगतो म्हणून. 2 दिवस झाले का खराब आहे म्हणे, आई सांगे मला आत्ता. मला हे कुठं माहीत होतं? हा, आणि आत्ता माहीत पडल्यावर मी तुला सांगू राहिलो 2 दिवस झाले तब्येत खराब आहे म्हणून, आणि आता जास्त आहे म्हणते. मग कसं करावं बे? हा, अजून तू किती वाट पाहतो बे? येऊन जाई नाही तर सुरजा, येऊन जाय. येऊन जाय म्हणजे, येऊन जाय म्हणजे याच लागते म्हणजे, या नाही लागत काय? बाबाशिवाय कोण आहे? मी बाबाला कमी जास्त झाले म्हणजे मग माय कसं होईल? मला या लागते. येतो, जाऊ दे तिकडं, जे होईन ते होय. रोशनी बी म्हणे मला घरी जायचं आहे, घरी जायचं आहे, तिला लढून राहिली होती, मी नाही राहत तिकडं. येतो. बाबा तब्येत खराब असल्यावर तिकडं कोणी आहे नाही का माझ्याशिवाय करणार? आई काय करत? हा, आईले होते तरी का बाबाचं करणं? मी साऊ मी येतो, येतो मी, बाबा तब्येत खराब आहे, मी येतो, मी निघतो आता, निघतो. हो बे, निघून जाय बे, निघून जाय तिथून, रोशनी घेऊन निघून जाय. काहून का लई होऊन राहिलं आता, अति होऊन राहिलं डोक्याच्या वर. जसं तुम्ही विचार केला ना तसंच काहीच नाही होऊन राहिलं. 2-3 महिने नाही न काही नाही, तुझ्या बाबा तब्येत लय खराब आहे, येऊन जाय तू वापस. आता ते बबिता काकू नाही का लढत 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 गेली. हा, मला मी जातो ते तिकडं, लग्न होईनच, काय करन, तुम्हाला काहीच नाही करत, या तू इकडं. आणि तशी बी तू याई म्हणे, त्या दिवशी मी तुला सांगितलं नाही, पण तू याई म्हणत होती का बा त्याला बोलव म्हणून, मलेच म्हणे फोन करून बोलव सूरजले, मी लग्न करतो म्हणे, त्याचवालं दोघाचं साधं भाधं कसं करून देतो म्हणे, आणि काहीच नाही म्हणत म्हणे त्याले म्हणे, दोघाले काहीच नाही म्हणत म्हणे. मग येऊन जा ना बे. काय तुम्ही बी काय करणार आहे? काय कोणता मोठा गुन्हा केला? लग्नच करून राहिले ना तुम्ही, आणि देतो म्हणते न ते करून, ते स्वतः स्वतः तोंडानं म्हणून राहिले तर मग. आणि त्याचा राग तुम्हाला सहन करायचा नव्हता, ते झालं ना, मग येऊन जा ना. आणि तुला माहीत का रोशनीचा मामा आला होता म्हणून? किती रागात गेला रोशनीचा मामा. आणि तसंही तू आला नाही ना तर रोशनीचा मामा तुला शोधते, कसंही करून शोधते बाबू. त्याच्यापेक्षा तूच येऊन जा, म्हणजे तेवढंच मग का नाही राग कमी होऊन जाईल. अबे रोशनी तशीच म्हणून राहिली बे, रोशनी तशीच म्हणून राहिली, तिचा मामा याच्या लय ओळखीचे आहे म्हणून लोक तर कसे धुवून काढते म्हणे. आणि रोशनीला लढून राहिली, कालही लढत होती छायाताईच्या जवळ, आणि तिच्या जवळ लढून राहिली होती, तिला आठवण येऊन राहिली होती. बरं, तिनंच मला सांगितलं ना बे, मी तिच्यासाठी केलं नाही एवढं. आता ते मला फसवते, तुला सांगतो. ते काय म्हणते, तू जर आता घरी चालला नाही ना तर पाय म्हणते, मला घरीच नेऊन दे, मला घरीच नेऊन दे. तिने पागल केलं. याच्या पहिले काय म्हणते, तू घरी सांगू नको, तू त्या देखताच म्हणे ना, त्या देखता नाही, राणीच्या देखता म्हणे, का बा, तू घरी सांगू नको, तू घरी नाही सांगू नको, मी जीव देईन. आता काय म्हणते, आता म्हणते मला घरी नेऊन दे म्हणते. आणि तिनं जर म्हणलं नसतं मला जीव नाही देत, मी काय आलो असतो, मी तिच्यासाठी आलो ना. आता मला उलटी बोलते. हे कुठेही उलट्याच राहते, उलट्याच काळजाचं राहते ह्यावाले. आपल्याला ना असं कन्फ्यूज करते का नाही, आपल्याला कोणत्या गोष्टीवर त्याचा विश्वास ठेवा आणि कोणत्या नाही ठेवा हे समजत नाही. मी तिकडे येऊन फसलो, बिनफालतूचं बदनामी तर बदनामी होऊन राहिली. आणि काय म्हणते त्याला, आता माझ्या बाबा तब्येत, तू जा ना लवकर, तू जा, जाय, मी येतपर्यंत, मी येतो संध्याकाळपर्यंत, तू जाय. काय बरं, काही नाही होत माझ्या बाबाले, पण जाय, ते त्याची बीपी गिपी वाढली असेल, जा बरं, जा बरं पटकन, मी येतो संध्याकाळपर्यंत. मला नाही गमून राहिली इकडं. मी काढत होतो 3 महिने, पण मग आता नाही काढत, रोशनी नाही राहत म्हणते, आणि माय मन नाही लागून राहिलं. माझ्या घरी कोणी नाही ना बे, करण्याशिवाय कमी जास्त झालं म्हणजे मग काय करीन मी? माझ्या बाबाशिवाय माय बाबात माय लय मन आहे. मी येतो, येतो संध्याकाळपर्यंत. ते मला काही करेना, मारून काढून नाही टाकू तरी चालेल. मी आता ते रोशनीचा मामा मला काही करू, मी येतो आता घरी, रोशनीला घेऊन येतो. हा, हा, ये, ये, मी जातो आणि नेतो त्या बाबाले दवाखान्यात घेऊन जातो.
प्लॅन झाला आता सक्सेस. आता आला हे श्याम्या जाग्यावर आणि बरोबर यानं फोन केला. हा, किती शाक्ट आहे हे पोट्ट, तरी माझा डाऊट बरोबर होता. हा, बरोबर त्यांना सूरजले फोन केला. आमच्या देखता म्हणते नाही लागत, नाही लागत, नाही लागत. आता कसा फोन केला, आता कसा फोन केला आणि कसा पयाला? थांब ना, बाईलेच सांगतो ना, बाईलेच सांगतो मी आता.